नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2026 सराव प्रश्नपत्रिका आज आपण घेणार आहोत. चला तर सुरू करूया. 2026साठी ब्रिक्स अध्यक्षपदाची जबाबदारी कोणत्या देशाकडे सोपवण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे भारत. भारताकडे 2026साठी ब्रिक्स अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली असून हे 18वे शिखर संमेलन असेल. यापूर्वी भारताने 2012, 2016 आणि 2021मध्ये ब्रिक्स परिषदेचे आयोजन केले होते. 2025मधील 17वे संमेलन ब्राझीलमध्ये आयोजित केले आहे. भारतीय जनता पक्षाचे भाजप नवीन कार्यकारी अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नितीन नवीन. भाजपच्या संसदीय बोर्डाने 14 डिसेंबर 2025 रोजी ही घोषणा केली. त्यांनी 15 डिसेंबर 2025 रोजी नवी दिल्ली येथील पक्ष मुख्यालयात अधिकृतपणे आपला पदभार स्वीकारला. 45 वर्षीय नितीन नबीन हे भाजपच्या इतिहासातील सर्वात तरुण कार्यकारी अध्यक्ष ठरले आहेत. भारतातील मुख्य माहिती आयुक्त आणि माहिती आयुक्तांची नियुक्ती करणाऱ्या समितीचे अध्यक्ष कोण असतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंतप्रधान. लोकसभेतील विरोधी पक्षनेता आणि पंतप्रधानांनी नियुक्त केलेल्या केंद्रीय कॅबिनेट मंत्री सदस्य म्हणून असतात. या समितीच्या शिफारशींच्या आधारे भारताचे राष्ट्रपती मुख्य माहिती आयुक्त आणि माहिती आयुक्तांची नियुक्ती करतात. डिसेंबर 2025मध्ये या समितीच्या शिफारशीनुसार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राजकुमार गोयल यांची नवीन मुख्य माहिती आयुक्त म्हणून नियुक्ती केली आहे. अविया इंद्रा 2025 हा हवाई दल सराव कोणत्या दोन देशांदरम्यान आयोजित केला जात आहे? योग्य उत्तर आहे भारत आणि रशिया. 15 ते 22 डिसेंबर 2025 दरम्यान हा सराव आयोजित करण्यात आला आहे. या सराव मालिकेची सुरुवात 2014मध्ये झाली होती, ज्यामध्ये भारतीय हवाई दल आणि रशियन फेडरेशन एरोस्पेस फोर्स सहभागी झाले आहेत. मतदानासाठी पात्रतेचे वय 21 वरून 18 वर्षे कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आले? योग्य उत्तर आहे 61वी घटना दुरुस्तीनुसार.
ही सुधारणा 28 मार्च 1989 पासून लागू झाली. या दुरुस्तीने संविधानाच्या कलम 326मध्ये बदल करून 21 वर्षेऐवजी 18 वर्षे हा शब्द समाविष्ट केला आहे. ही घटना दुरुस्ती तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांच्या कार्यकाळात करण्यात आली. भारताचा सुमारे 95% परकीय व्यापार कोणत्या वाहतुकीद्वारे होतो? योग्य उत्तर आहे सागरी मार्ग. जरी आकारमानानुसार 95% व्यापार समुद्राने होत असला तरी किमतीनुसार हा व्यापार सुमारे 75% इतका आहे. भारताला सुमारे 7517 किलोमीटर लांबीचा मोठा समुद्रकिनारा लाभला आहे, ज्यामुळे सागरी व्यापार सोयीचा होतो. भारताच्या या व्यापारात मुंबई, कांडला, चेन्नई, विशाखापट्टणम आणि कोलकाता यांसारखी 13 प्रमुख बंदरे आणि 200हून अधिक छोटी बंदरे महत्त्वाची भूमिका बजावतात. महाराष्ट्र राज्यातील एकूण 36 जिल्ह्यांपैकी किती जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद अस्तित्वात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 34 जिल्हे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन जिल्हे पूर्णपणे नागरी क्षेत्रात येतात. जिल्हा परिषद ही प्रामुख्याने ग्रामीण भागाच्या प्रशासनासाठी असते. या दोन्ही जिल्ह्यात ग्रामीण भाग नसल्यामुळे तिथे जिल्हा परिषद अस्तित्वात नाही. या दोन जिल्ह्यांचा कारभार बृहन्मुंबई महानगरपालिकाद्वारे पाहिला जातो. पाल्कची सामुद्रधुनी कोणत्या दोन देशांना वेगळे करते? पाल्कची सामुद्रधुनी भारत आणि श्रीलंका या दोन देशांना वेगळे करते. ही सामुद्रधुनी ईशान्येला असलेल्या बंगालच्या उपसागराला नैऋत्येकडील मन्नारच्या आखाताशी जोडते. या सामुद्रधुनीमध्ये चुनखडीच्या खडकांची एक साखळी आहे, ज्याला रामसेतू किंवा ॲडम्स ब्रिज असे म्हटले जाते. मद्रास प्रेसिडेन्सी माजी गव्हर्नर रॉबर्ट पाल्क यांच्या नावावरून या सामुद्रधुनीला पाल्क स्ट्रीट किंवा पालची सामुद्रधुनी असे नाव देण्यात आले आहे. भारतामध्ये तागचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल.
पश्चिम बंगाल हे भारतातील ताग उत्पादनात अग्रेसर राज्य असून देशातील एकूण ताग उत्पादनापैकी सुमारे 75% ते 80% उत्पादन एकट्या या राज्यातून मिळते. तागच्या शेतीसाठी उष्ण आणि दमट हवामानाची आवश्यकता असते, जे बंगालमध्ये उपलब्ध आहे. गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्यांनी वाहून आणलेल्या सुपीक गाळाची मृदा या पिकांसाठी अत्यंत पोषक असते. 1857च्या उठावाचे नेतृत्व करणारे शेवटचे मुघल सम्राट बहादूर शहा जफर यांचा मृत्यू कुठे झाला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रंगून येथे. इंग्रजांनी बहादूर शाह जफरला कैद करून रंगून, म्यानमार येथे पाठवले. 7 नोव्हेंबर 1862मध्ये रंगून येथे त्यांचे निधन झाले. त्यांना रंगूनमध्येच स्वेडागोन पॅगोडा जवळ दफन करण्यात आले. आजही तिथे त्यांची दर्गा आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.